Good morning. After a long time, I think so. Morning everyone and welcome back to my channel. तर आज मी खूप दिवसातून व्हिडिओ बनवते आहे, कारण की आत्ता मला टाईम भेटला आहे. तर आज थोडासा स्पेशल डे आहे, तुम्हाला पुढं पुढं कळेल किंवा थंबनेलवरून कळेलच तुम्हाला. तर त्यासाठी मम्मी पप्पा यायला लागलेत. मी मस्त तयार होऊन बसले. मी हे नाही घालणार, मी साडी घालणार आहे. तर मम्मी साडी येताना घेऊन येणार आहे, सो तीच मी घालणार आहे. आणि खूप जणांचे प्रश्न असे होते की तू कुठं जॉबला लागली, कशी लागली, काय, हे सगळ्या गोष्टी. तर ह्या सगळ्या गोष्टींची मी लवकरच उत्तर देईन, फक्त मला थोडासा टाईम द्या, कारण की आता सध्या आमचं खरंच खूप शेड्यूल बिझी आहे आणि 2 संडे तर आम्ही असेच घालवले आहेत. तर त्यामुळे आता पुढच्या संडेला, I think पुढचा संडे 3 तारखेला, 28ला आहे, पण त्या संडेला नाही, 3 तारखेच्या संडेला मी नक्की तो व्हिडिओ अपलोड करेन, कारण की तेव्हा मला थोडासा टाईम पण भेटेल त्यामुळं. तर या, आता आम्ही मम्मीची वाट बघत बसली, सो ते येतील आता. आणि मी आता सध्या जास्त काही नाही घातलं, मी फक्त एक टॉप आणि जीन्स घातली आणि त्याच्यानंतर मम्मी आल्यावर मी मस्त साडी घालेन.
कालचा रविवार हिच्यासाठीच काढला.
फायनली आम्ही आलोय. मी गळ्यात काहीच घातलं नाही मम्मी.
व्हिडिओ काढेल.
हॅलो. पप्पा पकडा.
देऊ का?
चाललंय फक्त पकडा.
चला हा. बसा तिथं बसा. साक्षी पलीकडे बस बस. धर.
आ?
अच्छा, ह्याला दुसरा बसवायचंय का?
नाही नाही नाही, बसा बसा. छान आहे.
बघू.
छान आहे, छान आहे. बसून टाक, त्याच्यात बसून टाक.
दाखव इकडे.
थांब, कवर बंद करतो.
जा सारखं ना.
गाडी मिळाली आहे, ती चालू आहे. आपण काय बसवायचं काय सगळं झालेलं आहे. बसले माणूस एकदा संध्याकाळी थोडा वेळ. बघ, तुझं काय मग?
भारी आहे ना पिंक. फायनली घेतली car.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon.
तुझी पार्टी राहिली.
मला हाय नाही प्यायला.
<laughs>
पार्टी कधी देणार आहे?
उद्या परवा.
आज संध्याकाळी दिली तर काय?
मम्मी, याला म्हणलं तुझी पार्टी राहिलीये, फक्त सत्यमलाच नेऊन दिली पार्टी.
पहिले तू पार्टी द्यायची.
माझी कसली?
जॉब लागली, पार्टी नको का?
मग पगार चालू आम्ही बिना ह्याचा. मला तीन पार्ट्या पाहिजे, एक, दोन, सत्यम तीन. गाडीची.
तुमच्या बाचा पैसा रे.
सत्यमचंच झालं की आता.
काका कडनं घे.
तिन्ही पार्ट्या एकत्र आज.
नाही, एकत्र कसं एकत्र?
<laughs> एकाच सगळी गुंडाळायची.
भाजी एकाकड, राईस एकाकड, आमटी एकाकड.
हा पप्पा, फायनली घेतली, कसं वाटतंय?
हा. एकदम मस्त.
<laughs> डायरेक्ट धप्पा.
टप्पा.
त्याला माहितीये का, ह्याला काही काम नाही. मी असा व्हिडिओ टाकलेला, स्टोरी टाकलेली लोडिंग म्हणून काय, आणि ती म्हटला काय काय म्हणलं ग, काय ग असं काय ते म्हटलं ना, काय ग म्हणला.
इधर. चला. काय ग?
मी म्हणलं you know that something something, आणि सगळ्यांना असं वाटलं की माझं लग्न ठरलं म्हणून, कारण की आता सीझन चालू आहे ना लग्नाचा. मी म्हटलं नाही नाही, आता थांबा जरा. चला या तात्या.
तू पप्पांच्या मम्मीची घेतली का असं?
घ्यायलेत, घेणार आहेत ते लोक आहेत की व्हिडिओ करायला.
कोण?
सत्यमचे फ्रेंड लोक
अगं ते नाही, पण असं ताईचं हे घेतलं ना, तर मम्मी ते घेतलं ना, घेतलं ना, ते घेतले पप्पाला मम्मीला आतमधले जातानाच.
ते घेतलं त्यांनी शॉर्ट. हा, शॉर्ट घेतलं.
तिला दे हातात, तिला दे हातात.
काय
त्या हातात घ्या हात.
उचलत नाही तुला, उचलत नाही तुला.
बघू.
आज गाडीसाठी काय बनवताय?
<laughs>
ए साक्षी, कसं आलं नाही का? पप्पा मम्मी अशी शोरूमला जातानाच वालं.
ह्यांना सांगा, हे व्हिडिओग्राफर आहेत. ऐका, व्हिडिओ काढा की मम्मी पप्पांचा, मम्मी पप्पांचा.
तिकडून चालत या.
हा हा.
Puts a hand in mine.
हा, उचल.
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.
ये इकडे जवळ.
Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon.
ही लावायचं.
We lay awake in bed.
चारी बाजू.
The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop.
As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild.
काय पैसा रोकडा गेला सगळा.
The moonlight, summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never, forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never say, never stop, as we shout from the top.
पेढे वाटाई, पेढे वाटाई, पेढे दाखव. ते ते करते ते आपण चालू ठेवायचं, हातात ठेवायचं नुसतं आणि चालू ठेवायचं.
काढते मी, चला. हा चला, उभं राहा काका. पाणी.
नाही, खरंच आहेत लिंबू. ओ, ते नाहीत मी आणलेले.
ते राजावर आणले राजा. अरे म्हटलं लिंबू किती होतं म्हटलं, म्हणजे घरी उतर आणले का म्हटलं आणले.
मी आणले होते, मी आणले होते ना लिंबू.
बर.
वा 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 वा.
हे नाही, ते कडक पण असतं ना हे, त्यामुळे ते बरोबर.
मी आणि स्वाती नवीन गाडीत बसणार आहे, कारण की आता आम्हाला नाही भेटणार नवीन गाडी, म्हणजे भेटणार आहे. पण थांबा जरा. इथं व्हिडिओ सेशन चालू आहे बघा, किती दोघं दोघं लागले, दाखवत थांबा. काय झालं? काय झालं
काय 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 टाकलं ते विचारलं.
पप्पा, समजते काय?
काय आता समजून घ्यायला लागते आता काय आहे नेमकं काय काय आता. तर ही कसं याचं बटन आहे, पण ही कसं चालू करायचं? हा, याचं रिवर्स वेगळं आहे अजून.
रिवर्स ते समोर आहे ना?
नाही नाही, इथं इथं बटन आहे, इथं बटन आहे, खाली खाली बटन आहे इथं.
कुठं?
इथं बटन दाबायचं आणि परत रिवर्स मागे घ्यायचा, पुढं घ्यायचं.
होय का?
मग काय रिवर्स पुढंच आहे.
हा बस.
हा, पहिला पण गेअर पुढं आहे, रिवर्स पण पुढंच आहे, रिवर्स मागं नाही यायचा. <laughs> ए बस की अनुष.
इतकं ऊन खाल्लंय, इतकं ऊन खाल्लंय, मी सांगू शकत नाही. आम्ही मस्त जेवायला आलोय आणि हे हॉटेल आता म्हणतील किती वेळा जेवाय येतात आमच्या.
चला या जेवायला म्हणा.
हा, या जेवायला.
या जेवायला. काय अडकली का?
पार्टी, सगळ्या पार्ट्या एकत्र.
सगळी पार्टी एकत्रच होता आणि गाडी घेतल्या घेतल्या लगेच पार्टी भेटली.
का
Our hearts beat to the city streets.
प्लेटमध्ये घातल्यानंतर
We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun.
काढले? चला,
हा, आला ऑफिसकडे झाला अगोदर.
बर, ऑफिस आवाज आहे पुन्हा.
हम्म हम्म
रूम कडे जाऊन परत उलटा आपल्याला परत तिथे यायला लागतंय.
हा, ऑफिस दाखव अगोदर.
आता मी घरी आलो, चालवणार गाडी. हे तिघं मागं बसलेत, मी पुढं बसले.
हम्म.
गाडी चालवली, सटिंग तर लावली आहे गाडी. काय आरशे जे हे का तशीच चालवली काय?
त्याला काय कळलं नाही, त्याला ते कळलंच नाही, त्यामुळे मागं राहिलो ती.
नवीन गाडी घेतल्यावर जरा ही होते,
हम्म.
पण फील आहे. 4 वाजता मम्मी पप्पा सोडून गेलेत. त्याच्यानंतर आम्ही झोपायचा प्रयत्न केला, पण आम्हाला काही झोप नाही लागली. तरी पण थोडंसं पडलो होतो आणि आता उठलेलो पाणी प्यायला. तर आता सध्या आम्ही आमचा आवडता प्रोग्राम करत आहोत. दाखवत तुम्हाला. हे सगळं कॉफीचं तयार आहे. इथं स्वाती कॉफी करते मस्त. आमचा जुगाडू कॉफीचा अड्डा आहे हा, है ना? आमच्या दोघींची कॉफी तयार आहे. आणि तुम्हाला आता मस्त मस्त व्लॉग बघायला भेटतील, तर स्टे ट्यून विथ मी. आम्ही माहीत नाही काय काय रेसिपी करणार आहोत, है ना स्वाती? काय काय करायचं?
I don't know.
बघू, आम्ही प्रयत्न करू तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायचा संडेला फक्त, तेव्हाच आम्हाला वेळ असतो मोकळा. पण आता आम्ही सध्या कॉफी पितो. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि मी तर खूप खुश आहे, कारण की मी खूप दिवस झाले पप्पांच्या मागे लागलेली की गाडी घ्या, गाडी घ्या. ऑलरेडी होती आमच्याकडे, पण ती खूप जुनी झाली होती. तर म्हटलं नवीन गाडी पाहिजे ना, कारण की आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनी नवीन नवीन गाड्या घेतल्या त्या वर्षभरामध्ये. तर माझं आणि सत्यमचं असं होतं की आमची पण नवीन गाडी पाहिजे. तर फायनली घेतलेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.